शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आता हरभऱ्याची पेर त्या ठिकाणी चालू आहेत आणि भरपूर शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की हरभरा या पिकावरती तणनाशक आहे का? मग आहे, मग ते कोणतं आहेत? तर मग त्याच्यासाठी काही शेतकरी सुमिमॅक्स हे घेऊ लागले आहेत. मग सुमिमॅक्स घेत असताना हे नेमकं कसं फवारायचं, तर याच्याच माध्यमातून आपण आज तुम्हाला माहिती त्या ठिकाणी सांगणार आहोत. आणि ही माहिती सांगत असताना सुमॅक्स हे तणनाशक ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्यावरती फवारलं त्याच तर त्यांचीच अनुभव घेऊन मी तुम्हाला ही माहिती त्या ठिकाणी शेअर करणार आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा माहिती शेअर करा. जेणे आता बरेचसे शेतकरी हरभरा पीक पेरत आहेत आणि त्या हरभरा पीक पेरत असताना काही शेतकरी हे तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी करत असतात. तर तणनाशकाचा वापर करत असताना सुमिमॅक्स हे सुमिटोमो केमिकल या कंपनीचं सुमॅक्स हे आपण त्या ठिकाणी तणनाशक फवारू शकतो. हरभरा पिकामध्ये तसं पाहिलं तर हरभरा पिकामध्ये उगून आल्याच्या नंतर तणनाशक नाही आहेत, परंतु आपण प्री इमर्जन्सी जर का विचार केला तर आपण सुमॅक्स हे तणनाशक त्या ठिकाणी फवारू शकतो. तर मित्रांनो, बरेचसे शेतकरी गेल्या चार चार पाच पाच वर्षापासून सुमॅक्स हे तणनाशक त्यांच्या शेतामध्ये फवारत असतात. ज्यावेळेस हरभरा लागवड केली, हरभरा लागवड केल्या केल्याच्या नंतर कोरड्यामध्ये हे सुमॅक्स शंभर एम एल त्या ठिकाणी फवारायचं एका एकरासाठी. कोरड्यामध्ये फवारल्याच्या नंतर आपण स्प्रिंकलरचं पाणी उडवायचं, म्हणजे अगोदर हरभरा पेरायचं, हरभरा पेरल्याच्या नंतर सुमॅक्स फवारल्याचं, सुमॅक्स फवारल्याच्या नंतर मग नंतर वावर उलवायचं. वावर उलवणं झालं तर आपलं समजा काम संपलं. काही शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी हरभरा पेरलं, स्प्रिंकलर उडवलं आणि नंतर सुमॅक्स फवारलं, म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये सुमॅक्स फवारलं. तर सुमॅक्स फवारल्याच्या नंतर हे जे औषध आहेत हे औषध जमिनीवरती थर एक लेअर त्या ठिकाणी बनवत असतं आणि वल्ल्यामध्ये फवारल्याच्या नंतर ही जी लेअर आहे ही वरच असते. त्याच्यानंतर ज्यांनी दुसरे पाणी दिलं, दुसरं पाणी दिल्याच्या नंतर सतराव्या किंवा अठराव्या किंवा विसाव्या दिवशी पाणी दिलं, तर विसाव्या दिवशी पाणी दिल्याच्या नंतर जी लेअर बनलेली असते ही लेअर पाण्याच्या माध्यमातून किंवा ह्या मातीच्या माध्यमातून त्या झाडाला टच झाली. झाडाला टच झाल्याच्या नंतर झाड हे स्क्रॉचिंगमध्ये गेलं. त्याच्यानंतर डबल त्यांनी फवारणी घेतली, डबल त्यांचं जी झाडं आहेत हे क्लिअर झाली. थोडक्यात म्हणजे सुमिमॅक्स ह्या तणनाशकाची योग्य फवारणीची पद्धत जर का आपण जाणून घेतली तर हरभरा पेरून द्यायचं. हरभरा पेरल्याच्या नंतर कोरड्यामध्ये तणनाशक फवारायचं, कोरड्यामध्ये तणनाशक फवारल्याच्या नंतर मग आपण पाणी उडवायचं, म्हणजे वावर भिजवायचं. तर याची ही योग्य पद्धत आहे. शंभर एम एल एकरी याचा डोस आहेत, आपण सव्वा एकरासाठी आपण फवारू शकतो. तर मित्रांनो, हा जी माहिती सांगितली मी तुम्हाला, ही माहिती जी चार चार पाच पाच वर्षापासून शेतकरी तणनाशकच फवारता यांच्याच माध्यमातून ही माहिती मी तुम्हाला सांगितली. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व ही माहिती इतर हरभरा उत्पादक शेतकरी आहेत या हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना माहिती शेअर करा. तर मित्रांनो, सुमिटोमो केमिकल या कंपनीचं सुमॅक्स या प्रोडक्टविषयी आपण माहिती जाणून घेतली. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या माहितीची मदत होईल आणि त्यांनासुद्धा बऱ्याच काही फरक पडेल. तर मित्रांनो, धन्यवाद.